हा.
सर्वांना सप्रेम जय भीम. आपलं R K Bhatkar YouTube चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आ- आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. सर्वांना जय भीम.
तळे सत्याग्रह करुनी पाजले तू आम्हाला रे तू पाणी, चवदार तळे सत्याग्रह करुनी घेऊन गेला तू आम्हा बुद्धाच्या दारी, या दलितांचा रे हात धरुनी, हात धरुनी, नाही कोणी करू शकला, नाही कोणी करू शकला तुझा सामना, तुझ्या कार्याची रे नाही सीमा. आणि हे कडवं दुसरं, आज तुझ्याच मुळे माझ्या हाताला रे घडी. आज बाबासाहेबांच्या पुण्याईनं मी टाय कोट घालतो, घडी घालतो, ऐशो आरामात राहतो, गाडी बंगल्यात फिरतो, म्हणून आज तुझ्याच मुळे माझ्या हाताला रे घडी आणि तुझ्याच मुळे बंगला गाडी. आज तुझ्याच मुळे माझ्या हाताला रे घडी आणि तुझ्याच मुळे बंगला गाडी. निळा कोट आणि त्याच्यावरती टाय, तुझी आठवण येते लय भारी, येते लय भारी, तुझ्या आठवणीत सारे, तुझ्या आठवणीत सारे जय भीमना, तुझ्या कार्याची रे नाही सीमा. आणि हे शेवटचं कडवं, या भारत देशामध्ये जेवढे काही जाती धर्माचे लोक राहतात त्यांच्यासाठी बाबासाहेब काय करून गेले एकदा ऐका. करून गेला तू भारत देशाचा फायदा. Babasaheb Ambedkar S C N T V J N T minority आणि जेवढ्या काही छोट्या मोठ्या जाती धर्माचे लोक इथं राहतात सर्वांसाठी काय करून गेले पहा. करून गेला तू भारत देशाचा फायदा, असा महान लिहून कायदा. करून गेला तू भारत देशाचा फायदा, असा महान लिहून कायदा.
नाही झाला कुणी ना कधी होईल तुझ्यासारखा दुसरा कोणी पैदा, दुसरा कोणी पैदा. तुझ्या कामगिरीचा, तुझ्या कामगिरीचा. हा बाबासाहेबांच्या कामगिरीचा सोहळा आहे. भारतीय बौद्ध महासभा बाबासाहेबांची संस्था आहे. समता सैनिक दल बाबासाहेबांची संस्था आहे. बाबासाहेबांच्या चार संस्था आहेत, त्यापैकी दोन वर आपण काम करत आहोत. नाही कोणी करू शकला तुझा सामना, तुझ्या कार्याची रे नाही सीमा, तुझ्या कार्याची रे नाही सीमा. म्हणूनच पहिले वंदन, म्हणूनच पहिले वंदन करीतो भीमा, तुझ्या कार्याची रे नाही सीमा. धन्यवाद सर्वांना. क्रांतिकारी जय भीम करतो.